असं पत्रकार माझ्यावर जबरदस्ती नाही करू शकत. मला जे सांगायचं ते मी सांगू शकतो. हे हे तुम्ही मला नाही सांगायचं. पत्रकार कसं काय मला प्रश्न विचारतील? मी कसा प्रतिप्रश्न करू शकणार नाही? असं थोडी जास्त पत्रकार परिषद असते. पत्रकार परिषदेमध्ये मी पण संपादक होतो साहेब. लूट कशी म्हणता येईल याला? हे पैसे जे आहेत आणि ते तुम्ही मला नाही सांगायचं.
फायदा कसा म्हणता?
नाही नाही, हे चुक, हे हे मला नाही सांगायचं तुम्ही. मी संपादक होतो, हे तुम्ही मला सांगू नका. पत्रकार म्हणजे पत्रकार परिषद याचा अर्थ असा नसतो की पत्रकारांनी काही प्रश्न विचारायचे. याला लूट कशी म्हणता येईल तुम्हाला? जे पैसे जे पैसे जे पैसे तेवढं टॅक्सेशन कमी होणार आहे, तेवढं टॅक्सेशन कमी होणार आहे.
कसं म्हणतात? फायदा कसा म्हणतात जनतेला? जाणार आहे
त्याला तुम्ही शब्दात पकडू नका, त्याला तुम्ही याच्यामध्ये पकडा.
चार स्लॅब केले. मनमोहन सिंगांनी अगोदर सांगितलं होतं की हा जीएसटी चुकीच्या पद्धतीने लागू झालेला आहे, त्यावेळेस तुम्ही विचार केला नाही. आता दोन हजार सतरा पासून भारतीय जन लोकांवर जो चार स्लॅब लागू झाला आहे त्याचं काय? म्हणजे आतापर्यंत लूट होती का जनतेची?
मनमोहन सिंग कसा स्लॅब लागू करणार होते हे त्यांनी सांगितलं होतं.
अगोदर तेच बोलले होते ना मनमोहन सिंगांनी सांगितलं
नाही नाही, कसं सांगितलं होतं त्यांनी? मनमोहन सिंगांनी कसं सांगितलं होतं?
की हा चुकीच्या पद्धतीने लागू झाला आहे असं. त्यांची तुमचे चार स्लॅब
काय त्यांचा स्लॅब, मनमोहन सिंगांचे स्लॅब्स काय होते?
तुमचे चार स्लॅब परत दोन हजार सतरा पासून लागू केला, तुम्ही चार स्लॅब केले, मग तुमचे आता दोन स्लॅब केले, तुम्ही चार दोन हजार सतरा पासून जनतेची लूट होती का?
एखादी गोष्ट एखादी गोष्ट आपण केल्यानंतर त्याच्यामधले प्रोज अँड कॉन्स आपल्याला कळतात. ते केल्यानंतर त्याची व्यवस्थितपणे अंमलबजावणी झाली पाहिजे, याकरता जी एस टी परिषद आहे. आणि मला असं वाटतं पत्रकार परिषद प्रश्न विचारताना थोडासा अभ्यास केला पाहिजे. हा पैसा शासनाच्या खिशात, तुमच्या माझ्या खिशात किंवा प्रत्यक्ष कोणाच्याही खिशात जात नाही, त्यामुळे त्याला लूट म्हणता येणार नाही. देशाचा पैसा आहे, तो देशाच्या जनतेचाच असतो. तो ज्या पद्धतीनं गोळा केला जातो ती पद्धत लागू केल्याशिवाय आपल्याला समजणारी नव्हती. त्यामुळं जो काही पैसा आला आहे, मला तर असं वाटतं की शासन एखाद्या विषयामध्ये जनहिताकरता, देशहिताकरता वेगवेगळं टॅक्सेशन लावत असतं आणि ते पैसे गोळा करत असतं. त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था लावतात, तर त्याला काही लूट म्हणता येणार नाही. कारण आपण
आता तुम्ही म्हणता जनतेचा फायदा आहे, मग ती अगोदर लूट होती का? हाच प्रश्न तुम्हाला नाही माझा, मी
मग तो तो टॅक्स तुम्ही निजामशाला दिला, आदिलशाला दिला का?
नाही. मग आता जनतेचा फायदा कसा मग?
हम्म?
आता जनतेचा फायदा म्हणता तुम्ही, म्हणजे अगोदर जनतेची लूट होती का?
जनतेची लूट कशी म्हणता येईल तुम्हाला? कशी म्हणताय?
आपण ज्यांच्याकडे वसूल केला अन्याय करा.
तो ज्यांच्याकडनं वसूल केला, ज्यांच्या कोणाकडनंही वसूल केला, अठ्ठावीस टक्के मी स्वतः भरणार आहे.
पत्रकार प्रश्न विचारताय, तुम्ही उत्तर जायचं, तुम्ही प्रतिप्रश्न नाही करायचा.
नाही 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 असं पत्रकार माझ्यावर जबरदस्ती नाही करू शकत. मला जे सांगायचं ते मी सांगू शकतो. हे हे तुम्ही मला नाही सांगायचं. पत्रकार कसं काय मला प्रश्न विचारतील, मी कसा प्रतिप्रश्न करू शकणार नाही?
तुम्ही विचारताय की लूट चुकीची नाही होत होती.
असं थोडी जास्त पत्रकार परिषद असते. पत्रकार परिषदेमध्ये मी पण संपादक होतो साहेब. लूट कशी म्हणता येईल याला? हे पैसे जे आहेत आणि ते तुम्ही मला नाही सांगायचं.
नाही नाही, लूट होत
फायदा कसा म्हणता आता?
नाही नाही हे चुक हे हे मला नाही सांगायचं तुम्ही. मी संपादक होतो, हे तुम्ही मला सांगू नका. पत्रकार म्हणजे पत्रकार परिषद याचा अर्थ असा नसतो की पत्रकारांनी काही प्रश्न विचारायचे. मी संपादक होतो.
उत्तर तर
लूट याला लूट कशी म्हणता येईल तुम्हाला? जे पैसे जे पैसे जे पैसे तेवढं टॅक्सेशन कमी होणार आहे, तेवढं टॅक्सेशन कमी होणार आहे.
म्हणता आता जनतेला.
त्याला तुम्ही शब्दात पकडू नका, त्याला तुम्ही याच्यामध्ये पकडा. ते लावल्याशिवाय ते लावल्याशिवाय ते लावल्याशिवाय त्याची अंमलबजावणी केल्याशिवाय ते काय स्वरूपात कसं काम करणार आहे? त्याच्यामध्ये जीएसटी परिषद काम करते, देशाच्या सगळ्या राज्यामधले प्रतिनिधी असतात आणि तो पैसा केंद्राकडे जातो. साहेब, मी संपादक होतो, त्याच्यामुळे तुम्ही मला ते सांगू नका. इतर दुसरे राजकीय काही प्रश्न आहेत?
एक
एक प्रश्न असा आहे माझा, इन्शुरन्स, मेडिकल इन्शुरन्सवरती आता झिरो टक्के त्याला जीएसटी लागणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
दोन. हम्म हम्म
तो यापूर्वी अभ्यास करून लागू केला नव्हता का?
माझं आपल्याला तेच म्हणणं आहे की वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या समित्या, जीएसटी परिषद कसं काम करते हे आपल्याला माहिती आहे, बरोबर आहे. वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या समित्या त्याच्यामध्ये होत्या आणि त्यांनी जसं सुचवलं, ही या रिफॉर्म्समधनं हे एका रात्रीतले नाही आहेत. म्हणजे आपला रोष किंवा त्यांनी जे विचारलं ते अगदी स्वाभाविक आहे. फक्त लूट या विषयात विचारलं म्हणून मी त्याला तसं उत्तर दिलं. आपला प्रश्न स्वाभाविक आहे. जीएसटी परिषदेच्या समोर देशामधनं अनेक विषय येतात. जीएसटी परिषद कसं काम करते हे आपल्याला मला वेगळं सांगायला नको. त्याच्यामध्ये अनेक उद्योजकांच्या संस्था असतात, उत्पादकांच्या संस्था असतात, निर्यातदारांच्या संस्था असतात, बाकीच्या इतर गोष्टी असतात. आणि त्या सगळ्यांना जसं एका वक्फ कायद्याला आणण्याकरता चौदापासनाचा सगळा अभ्यास सुरू होता आणि त्या अभ्यास पूर्ण प्रक्रिया अंतर्गत ते सगळं झालं. जोपर्यंत आपण ही जीएसटीची करप्रणाली देशाला स्वीकारू शकत नव्हतो, याच्यामध्ये आपण बघा एक एक विषय करत असताना, एक एक विषय ठेवत असताना अनेक लोक अनेक लोक त्याच्यामध्ये वादी प्रतिवादी होते. आणि जसं आपण कोर्टामध्ये हे करतो, आपली बाजू मांडतो, तशी ती जीएसटी परिषदेसमोर राज्यसुद्धा काही मांडत होती. महाराष्ट्रानं सुद्धा काही विषय मांडलेले होते की जे आपल्या फॉरेन इन्व्हेस्टमेंट, बाकीच्या फंडिंग आणि इतर या गोष्टींकरता. तर त्याला तेवढा जो कालावधी लागतो तो कालावधी आपण जी लोकशाही पद्धत स्वीकारली त्याच्यामध्ये तो जातो, हे निश्चितपणे दुर्दैव आहे. पण हे सरकारची सुद्धा तळमळ होती. माननीय मंत्री महोदयांची जर आपण त्या दिवशीची पत्रकार परिषद ऐकली असेल आणि त्याच्यानंतरच त्यांची जर चर्चा तुम्ही ऐकली असेल तर त्यांनी सुद्धा हे व्यक्त केलं की माझं हे सर्वात मोठा माझ्यासाठी समाधानाची गोष्ट आहे की माझ्या देशामधल्या जनतेला, कारण कोणाला असं वाटेल ना, मंत्र्यांनाही वाटू शकत नाही, पंतप्रधानांनाही वाटू शकत नाही, माझ्या देशामधल्या लोकांच्या करता आपण हे करू शकलो, ही अतिशय आनंदाची बाब आहे. आणि ऑफ the record याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. आपण आता पत्रकार परिषदेमध्ये आपल्यालाही माहिती आहे की वर्ल्ड वाईड मग त्या केमिकल इंडस्ट्रीज असतील, फर्टिलायझर इंडस्ट्री असतील, मेडिकल इंडस्ट्री असतील, याच्यामध्ये अनेक लॉबीज काम करतात. तर मला असं वाटतं भारत सरकार या सगळ्या लॉबींच्या विरोधात जिंकलंय आणि सामान्य माणसाला निश्चितपणे निश्चितपणे त्यांनी दिलासा दिलेला आहे.
विरोधकांकडून जे घेरलं जात होतं सरकारला जीएसटीच्या बाबतीत, त्याच्यामुळे हा निर्णय घ्यावा लागला असं वाटतंय.
विरोधक तर अनेक वर्ष घेरत होते, म्हणजे मला मला असं वाटतं नाही नाही कोणी.
कारण ट्रॅक्टरवर जे जीएसटी वगैरे या जे विषय होते हे खूप.
मी आपल्याला परत एकदा सांगतो अत्यंत प्रामाणिकपणे, म्हणजे परवाला मी जेव्हा आम्ही पियुषभाईंच्याबरोबर बसलो होतो तर त्यांनी सांगितलं की तुम्ही देशामध्ये जा हे लोकांपर्यंत. आणि माझी आपल्याला एक फार नम्र विनंती आहे, हा राजकारणाचा विषयच नाहीये. म्हणजे बघा, घेरत तर तेव्हापासूनच होतं जेव्हापासून आलं, त्यांना आणता आलं नाही हे दुर्दैव होतं. जीएसटी आला पाहिजे का, तर तो आलाच पाहिजे होता. त्याचं कारण असं की भारत जेव्हा जगाच्या स्पर्धेमध्ये धावेल तर तो आपण त्या पोत्याच्या शर्यतीत तर धावत नाही होत. अतिशय आवश्यकता होती. आपण अर्थतज्ञांना विचारा, अर्थविषयक कुठल्याही एखाद्या माणसाकडे जा. मला जेव्हा या विषयामधल्या काही शंका होत्या, कारण सुरुवातीच्या काळामध्ये मी व्यावसायिक आहे, म्हणजे व्यक्तिगत माझा अनुभव तुम्हाला मी सांगतो. आम्ही रात्र रात्रभर माझे भाऊ, मी, आमच्या कंपनीचे संचालक मंडळ, आम्ही जेव्हा बसायचो तेव्हा आम्हाला राग यायचा की अरे हे काय आहे, कारण ती सिस्टीम तोवर समजत नव्हती, अंगीवळणी पडत नव्हती, कळत नव्हती, कोणाला माहीत नव्हती. आणि देश एका संक्रमण अवस्थेतनं चाललेला होता. कर रचनेत बदल करणं, चाणक्य असं म्हणतो की एखाद्या राज्याच्या संपूर्ण राज्यकारभाराचा आत्मा काय, तर कर संचय व्यवस्था आहे किंवा कर गोळा करण्याची व्यवस्था आहे. ती कर गोळा करण्याची व्यवस्था बदलणं म्हणजे कुठलाही राज्यकर्ता हे अतिशय सहजतेनं करत नाही, त्याचं राज्य उलथलं जाऊ शकतं, हे आपण लक्षात घ्या. पण ते करणं फार गरजेचं होतं जागतिक स्पर्धेत जर भारत टिकायचा असेल, ते आपण केलं. त्याच्यातला जो दुसरा टप्पा आहे त्याला तेवढा साहेब कालावधी लागणार होता आणि त्या कालावधीमधनं आपल्या अर्थव्यवस्थेला जावंच लागणार होतं. आणि जे बदल आपल्याला करायचे होते ते बदल अत्यंत निर्दोष करायचे होते, कारण ते तुमच्या किंवा माझ्या घराचं बजेट नाहीये, आपण ते असंच करू शकत नाही. म्हणजे उद्या आदरणीय पंतप्रधानांना जरी वाटलं तरी एखाद्या विषयामध्ये ते त्यांना हवा तसा बेकायदेशीर बदल कसा करू शकतील, तो कायद्याच्या चौकटीत बसूनच करावा लागेल आणि त्याच्याकरता तेवढा वेळ लागला.